यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र news चॅनल आजच सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. हिंदुत्वाच्या टिमक्या मिरवणाऱ्या नीलमताई गोरे यांनी मुक्ताफळं उधळलेली आहेत की ठाकरेंकडे जे चिन्ह आहे तर ती देवीची मशाल नसून तो आईस्क्रीमचा कोण आहे जो मातोश्रीमध्ये बसून खायचा आहे. नीलमताई, तुम्हाला समस्त गद्दार टोळीला आणि पक्ष फोडले लोकांना मला या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं आहे की जर तुम्हाला तसं वाटत असेल की ही ठाकरेंची मशाल देवीची नाही आहे तर तुम्ही सगळ्या जणांनी एकदा काय करा, ह्याला चाखून बघा. जर तुमचं तोंड नाही होरपळलं तर मग बोला. नीलमताई, निदान तुमच्याकडून तरी ही अपेक्षा नव्हती. आपल्याला मी या व्हिडिओच्या मार्फत अजून एक गोष्ट आठवण करून देऊ इच्छिते, ती म्हणजे दार उघड बये असा मशालचा जो दौरा आपण सगळ्या महाराष्ट्रभर काढलेला होता. प्रत्येक आपण 3.5 पीठं जे आहेत त्या 3.5 पीठामध्ये मशाल घेऊन आपण तो दौरा काढलेला होता. आज तीच मशाल ही ठाकरेंची निशाणी म्हणून ती आम्हाला मिळालेली आहे. आणि जर तुम्ही म्हणत असाल की ही देवीची मशाल नाही आहे तर आईस्क्रीमचा कोण आहे, तर नीलमताई आपण 4 तारखेपर्यंत वाट पहा, आपल्याला कळेल की ही तुम्हा सगळ्यांच्या बुडाला लावणारी मशाल आहे की आईस्क्रीमचा कोण आहे. नीलमताई, आपण ज्या मातोश्रीवरती भुंकताय ना, आपल्याला त्या मातोश्रीने खूप काही दिलं. कधी वाटलं नव्हतं की आपल्यासारख्या वयस्कर स्त्रीवरती मी कधी बोलावं, पण आपण तो प्रसंग ओढवलाच आहे. नीलमताई, मी तुम्हाला एक कळकळीची विनंती करते, तुम्हाला काय तुमची राजकीय पोळी भाजून घ्यायची तर तुम्ही घ्या, पण ज्या दिवशी तुम्ही ठाकरेंवरती बोलाल तर मी विसरून जाईल की तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात आणि तुम्हाला त्याच पद्धतीचे उत्तर तुम्हाला माझ्याकडून मिळतील. जय महाराष्ट्र.